नमस्कार मित्रो हो, लाडकी बहीण योजनेच्या या अटींमध्ये आपण जर बसत असाल, ह्या अटी जर आपल्याला लागू होत असतील तर आपण या योजनेसाठी अपात्र ठरणार आहात. आपण अर्ज जरी केला तरी आपला अर्ज जो आहे तो रिजेक्ट होऊ शकतो, आपला अर्ज बाद होऊ शकतो. तर ह्या अटी नेमक्या कोणत्या आहेत, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्र हो, पहिली अट आहे ज्यांच्या कुटुंबांचे एकत्रित वार्षिक उत्पन्न रुपये 2.5 लाख रुपयांपेक्षा अधिक आहे. नंबर 2 ची अट आहे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे. नंबर 3 ची अट आहे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम किंवा मंडळ किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, असे लाभार्थी देखील यासाठी अपात्र असणार आहेत. परंतु बाह्य यंत्रणांद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. त्यानंतर 4 नंबरची अट आहे सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे रुपये 1500 पेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर अशा महिला लाभार्थी देखील या ठिकाणी अपात्र ठरणार आहेत. त्यानंतर 5 नंबरची अट आहे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार आहे. त्यानंतर 6 नंबरची अट आहे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड किंवा कॉर्पोरेशन किंवा उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत. नंबर 7 ची अट आहे ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकर पेक्षा जास्त शेत जमीन आहे. नंबर 8 ची अट आहे ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, त्यामध्ये ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत, असे लाभार्थी देखील अपात्र ठरणार आहेत. तर मित्रो, ह्या होत्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अपात्रतेच्या अटी. या अटींमध्ये आपण जर बसत असाल, या अटी जर आपल्याला लागू होत असतील तर या योजनेसाठी आपण अपात्र ठरणार आहात. अर्ज देखील आपण केला तरी आपला अर्ज हा रिजेक्ट होऊ शकतो, बाद होऊ शकतो. त्यामुळे मित्र हो, या अटींमध्ये आपण बसत असाल, या अटी आपल्याला जर लागू होत असेल तर आपण या योजनेसाठी अर्ज करू शकणार नाहीत. तर मित्र, ही होती लाडकी बहीण योजनेच्या अपात्रतेच्या अटींसंदर्भातील महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.